संगमनेर तालुक्यासाठी मंजूर झालेली रेल्वे अचानक शिर्डी मार्गे नेल्यामुळे संगमनेर तालुक्यातील सदन नागरिकांनी व विविध संघटनांनी आवाज उठवला. आज प्रांत अधिकारी संगमनेर कार्यालय येथे शिव आर्मी संघटनेने निवेदन दिले असून बघूया त्यांची सविस्तर भूमिका काय आहे. महासंगम न्यूज सोबत महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
आता अ, निवडणुकीच्या सगळ्या धुरळ्यात रेल्वे कुठं जाणार याच्यावर जोरात चर्चा सुरू होती. कोण म्हणत होतं ती काय नेहरू गार्डन मधली रेल्वे का पळवायला, आणि कोण आणखी काय काय बोलत होतं. परंतु निवडणूक कुठं संपते नाही, मतदान तर दोनच दिवस झाले, एकच दिवस झाला खरं तर. त्याच अ, दुसऱ्या दिवशी अ, केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केलं की जी संगमनेर मार्गे प्रस्तावित असलेली हायस्पीड रेल्वे होती ती शिर्डी, शिर्डीवरून पुणतांबा मार्गे पुन्हा अहिल्यानगर मार्गे जाणार. म्हणजे आता आपल्याकडे एक म्हण होती पुण्यावरून पुणतांब, त्याच्याऐवजी आपल्याला आता पुणतांब्यावरून पुणे म्हणण्याची वेळ संगमनेरकरांवर येणार आहे. ही रेल्वे तिकडनं जाताना अनेक जण म्हणतायत की नाही नाही जी एम आर टी अमुक तमुक धमुक, आणि राजकीय याच्यात काही नाही, राजकारण काही नाही, किती वेळात काढणार तुम्ही लोकांना? अगदी स्पष्ट दिसतंय की जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले शिर्डीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की शिर्डी मार्गेच मी रेल्वे नेणार, आणि तिथून पुढे सगळ्या गोष्टी बदलल्यात. तोपर्यंत इकडचे रूट प्रस्तावित जाहीर झालेले होते, काही शेतकऱ्यांच्या जमिनीचं ॲक्वायर करण्याचं काम सुरू झालेलं होतं आणि नंतर ती रेल्वे वळवली गेली. त्याच्यामुळे जर कोणी म्हणत असेल यात राजकारण नाहीये तर ते लोकांना वेड्यात काढतायत. ही रेल्वे संगमनेर मार्गे न गेल्यामुळे संगमनेरचं कधीच भरून न येणारं नुकसान होणार आहे. या अगोदरही संगमनेर बचाव कृती समितीच्या माध्यमातून आम्ही मोठं आंदोलन केलं होतं जिल्हा रेल्वे आणि आश्वीच्या प्रश्नावरती. त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की जाणार नाही रेल्वे, परंतु हे असं तोंडी शब्दांना काही किंमत नसते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे कारस्थान आहे सगळं संगमनेरचा विकास खुंटवण्याचं कारस्थान आहे असं एक संगमनेरकर म्हणून आम्हा सगळ्यांना वाटतं. यात राजकीय हस्तक्षेपाचं तर तुम्हाला मी अगदी स्पष्टच सांगितलंय. आणि ह्या प्रकल्पाचा जो मुख्य हेतू होता, शिर्डी ऐवजी या मार्गे जी रेल्वे जाणार होती नाशिक संगमनेर आणि जो जुना जुन्नर मार्गे प्रस्तावित रूट होता, त्या रूटचा हेतूच हा होता की हे अंतर दोन तासावरती आलं असतं, जे आता सात आठ तास लागते रेल्वेनं, ते अंतर कमी व्हावं हा मुख्य हेतू होता. ते मूळ हेतूलाच हरताळ फासला गेलाय. आता जी एम आर टीच्या नावाखाली जे काही चाललं, अगोदर जी एम आर टीला अडचण नव्हती आणि नंतर कुणाला तरी ती रेल्वे इकडून न्यायची नाही दुसरीकडून न्यायची म्हणून जी एम आर टीला अडचण निर्माण झाली. आता त्यातला पुढचा आणखी मुद्दा असा बघितला जी एम आर टीच्या बाबतीतला, तर जगभरात अशा एरियांमधनं रेल्वे नाही आहेत का? आहेत. जी एम आर टी जिथे त्या एरियात का हाय टेन्शनच्या विद्युत तारा नाही आहेत का? आहेत. मग तरीही ही नाटकं कशासाठी? आणि याच्यावरतीही पर्याय अनेक आहेत, ते पर्याय वापरून तंत्रज्ञान वापरून जगभरात असे प्रकल्प राबवले गेलेत अशा संवेदनशील ठिकाणी.
भुयारी मार्गाचा प्रकल्प करता येऊ शकतो, भले तो खर्चिक होईल, त्याला पर्यायी शिल्डेड प्रकल्पाचाही एक पर्याय आहे, किंवा एक पाच सात आठ किलोमीटरचं अंतर वाढेल, मी म्हणतो अगदी वीस किलोमीटर अंतर वाढू द्या, तरीही त्या प्रकल्पाला वळसा घालूनही जाता येईल. परंतु तसं न करता अगदी रूटच बदलून टाकायचा आणि संगमनेरकरांना रेल्वेपासून वंचित ठेवायचं, संगमनेरला विकासापासून वंचित ठेवायचं. आमची जी शेतकऱ्यांची लेकरं आज इथनं जाणं येणं शक्य होत नाही रोजच्या ट्रॅफिकमुळं, अंतरामुळं. जी रेल्वे झाली तर एक तासात सकाळी कामावर जाऊ शकते, संध्याकाळी एक तासात आईबापांजवळ येऊ शकतील, कुटुंबाकडे लक्ष देऊ शकतील, त्यांची सोय होईल. सगळ्यांचं नुकसान यामुळं होणार आहे. त्यामुळं मी सगळे संगमनेरकर म्हणून शिवार्मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळात सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन मोठ्या ताकदीनं हे आंदोलन संगमनेरकर उभं करतील. आणि जर सरकार ऐकत नसेल तर नाशिक पुणे हायवे बेमुदत बंद करण्याचं कामही आम्ही सर्व करू. धन्यवाद.
आज या ठिकाणी शिव आर्मी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून नाशिक पुणे शिर्डी ही जी रेल्वे रेल्वे प्रकल्प आहे आणि त्याचा जो रूट बदलण्यात आलेला आहे तो आहे त्या आधी जो ठरला होता त्याप्रमाणेच करण्यात यावा यासाठी या, या ठिकाणी निवेदन देण्याचं त्यांनी ठरवलं. आणि त्यासोबत आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष वैभवजी मोकळ, माजी तालुका अध्यक्ष संदीपजी मोकळ, आमचे मित्र रजत औसक, त्याचप्रमाणे दत्ताजी ढगे शिव आर्मीचे अध्यक्ष, बाकी इतरही सर्व शिव आर्मीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य इतकंच की या ठिकाणी दत्ताजी ढगे यांनी अतिशय मोजक्या शब्दात या हा जो प्रकल्प आहे हा कशा पद्धतीने संगमनेरकरांच्या दृष्टीने किती फायद्याचा आहे आणि हा प्रकल्प, हा रोड, हा मार्ग वेगळ्या पद्धतीने जर गेला तर संगमनेरकरांचं किती नुकसान आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची मुलं कामानिमित्ताने, रोजगाराच्या निमित्ताने पुण्याला जातात आणि जर हा रोड हा हा मार्ग दुसऱ्या शिर्डीच्या मार्गे जर गेला तर आहे तशीच परिस्थिती राहणार आहे, याच्यात कोणताच बदल होणार नाही. आणि म्हणून शिव आर्मीने जो हा निर्णय घेतलेला आहे आंदोलन करण्याचा, त्याला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही संगमनेरच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांना पूर्ण पाठिंबा देतो. आणि जर हा हा मार्ग जर बदलण्यात आला तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू अशी मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद.
हो, या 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 इकडे
नमस्कार, जय भीम, जय संविधान. मी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष वैभव मोकळ. आम्ही या ठिकाणी शिव आर्मी आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हा जो रेल्वे मंत्र्यांनी जो ठराव पास केला आणि शिर्डी मार्गे जी रेल्वे नेली त्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी संगमनेर मार्गे रेल्वे व्हावा यासाठी निवेदन देण्यासाठी प्रांत कार्यालयावर आलो होतो. आणि सांग मी एवढं सांगू इच्छितो या मनोवादी सरकारला, जर संगमनेर तुम्ही जर वंचित ठेवत असाल तर शिव आर्मी आणि वंचित बहुजन आघाडी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून थांबतो. आणि
आज शिवार्मी आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संगमनेरची जी रेल्वे पळवण्यात आलेली आहे त्या संदर्भात निवेदन द्यायला आम्ही सगळे इथं आलो होतो.
या.
खरं तर दोन वेळा सर्वे झालेले आहेत आणि पॉझिटिव्ह सर्वे आहेत. जर दोन्ही सर्वे पॉझिटिव्ह आहेत तर तिसरा सर्वे निगेटिव्ह कोणाच्या हस्तक्षेपाने येऊ शकतो, हा खरं संशोधनाचा विषय आहे. निवडणुकीच्या काळामध्ये नेहरू गार्डनमधली रेल्वे गाजली, पण संगमनेर पुण्याची, नाशिक पुण्याची रेल्वे कुणी पळवली? संगमनेर जिल्ह्याचं जे होणार होतं ते कुणी पळवलं? या संदर्भाने ही रेल्वे जोपर्यंत या मार्गाने मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही नाशिक पुणे हायवेवरती आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हा सरकारला इशारा आहे की जे आश्वासनं तुम्ही संगमनेरच्या सभेमध्ये दिलेली आहेत सगळ्यांनीच, ती आपण पाळावीत, एवढी संगमनेरकरांच्या वतीने विनंती करतो.
नमस्कार, मी श्रीकांत रहाणे, एक संगमनेरचा नागरिक म्हणून जे काही संगमनेरची रेल्वे म्हणजे संगमनेरमधनं जी जाणारी रेल्वे होती त्या संदर्भात असं दिसतंय की जर ही रेल्वे संगमनेर मार्गे मंचर पुढे नारायणगाव चाकणला जात होती तर आमचा शेतीमाल हा आम्हाला काही अगदी तासाभरामध्ये आम्हाला मोठ्या पुणे मेट्रो सिटीमध्ये नेता येत होता. त्याच्यानंतर आमचे काही शेती संदर्भात बाकीच्या ज्या काही गोष्टी होत्या तिची मोठी बाजारपेठ आम्हाला या रेल्वेच्या यांनी मिळणार होती. दुसरी गोष्ट, आमच्या इकडनं जे काही कामगार वर्ग आहे किंवा मग जे काही मजूर वर्ग आहे त्यांनाही रेल्वेचा बऱ्यापैकी फायदा झाला असता. पण या अशा गोष्टी न होता याच्यामध्ये जे काही सत्ताधारी आहेत हे फक्त आपलं स्वतःची पोळी भाजण्यासाठी, फक्त आपला फायदा करून घेण्यासाठी रेल्वे मार्ग बदलवला आहे. मला या माध्यमातून सांगायचं आहे की संगमनेरमध्ये जेवढे काही राजकीय हेवे दावे बाजूला ठेवून सर्व पक्षीय किंवा जे काही नेते पुढारी असन एकत्र येऊन संगमनेर मार्गे रेल्वे कशी जाईल यासाठी प्रयत्नवादी राहिलं पाहिजे. धन्यवाद.